नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस येथील सुदर्शन नगरीमध्ये असलेल्या मल्हारी मार्तंड देवस्थानमध्ये महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायांचा चंपाषष्ठी उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये संस्थेच्या वतीने सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडेरायाचा सर्वात महत्त्वाचा पवित्र असा चंपाषष्ठी उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या दिग्रस शहरामध्ये म्हणजेच सुदर्शन नगरीमध्ये बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी भक्तगणांच्या उपस्थितीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमासोबत हा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा प्रारंभ शुक्रवार 21 नोव्हेंबर रोजी घटस्थापना व Martand विजय ग्रंथाच्या पारायणाने प्रारंभ होणार असून चंपाषष्ठीचे मुख्य कार्यक्रम 25 नोव्हेंबर आणि 26 नोव्हेंबर या ठिकाणी या दिवशी होणार आहे. 25 नोव्हेंबरला दुपारी श्री खंडेराया म्हाळसादेवीचा रुद्राभिषेक, सायंकाळी 5 वाजता त्या ठिकाणी गुरुवर्य दत्तात्रय महाराज काळे यांच्या हस्ते होमयज्ञ व 6 वाजता महानैवेद्य महाआरती होणार आहे. तर चंपाषष्ठी मुख्य दिवस सकाळी 3 वाजता श्री खंडेराया व म्हाळसादेवीचा रुद्राभिषेक, 5:30 वाजता देवाचे लग्न व 6 वाजता आरती व लंगर उतरवणे. त्याचबरोबर सकाळी 8 वाजता श्री खंडेरायाचा पालखी सोहळा, 11:30 वाजता कुळाचार तळी भंडार आणि 12 वाजता महाप्रसादाला प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमाचा संपूर्ण दिग्रसकरांनी मनपूर्वक लाभ घ्यावा, या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावे असे आवाहन देवस्थानचे संस्थापक गुरुवर्य दत्तात्रय महाराज काळे तसेच भक्त मंडळी, सुदर्शन नगरवासी, इसापूर नगरवासी व दिग्रसकर मंडळीने केलेले आहे. जय मल्हार.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.